दहा दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजाराचा आजार प- पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे.
राज्यामध्ये एकीकडे एच एम पी व्ही व्हायरसचे सावट असतानाच बुलढाण्यात मात्र एका अज्ञात व्हायरसने थैमान घातलंय. या व्हायरसमुळे अवघ्या तीन दिवसात टक्कल पडतो. डोक्यात थोडीशी खाज सुटते आणि त्यानंतर केस गळती सुरू होते आणि अवघ्या तीन दिवसातच टक्कल पडतो. या अज्ञात व्हायरसमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. बुलढाणा तालुक्यातील बोंडगाव, कालवण, हिंगणा या गावांमध्ये या अज्ञात व्हायरसने थैमान घातले. कुटुंबाच्या कुटुंब या व्हायरसला बळी ठरत आहेत. विशेष म्हणजे यामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते. आरोग्य विभागाची टीम गावामध्ये पोहोचली. लोकांचे नमुने गोळा केले जात आहेत. तसेच आरोग्य विभागाकडून तत्काळ सर्वेक्षणाचे आदेश देखील देण्यात आले आहेत.
तीन दिवसापासून आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे. तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे. त्यामध्ये बोंडगाव, कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा, तेरा व सात के-, केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही, अ, सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला द-, दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे.